आजच्या व्हिडिओमध्ये आपण मिरचीचं लोणचं बनवणार आहोत. तर मिरचीचं लोणचं बनवण्यासाठी मी इथे साधारणतः अर्धा पाव मिरच्या घेतलेल्या आहेत. मी या मिरच्याच्या मुक्या काढून घेतलेल्या आहे आणि छान स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. मिरच्या धुतल्यानंतर त्याच्यामध्ये अजिबात पाणी असायला नको. आता आपण या मिरच्यांना कापून घेऊया. बघू शकता या प्रकारे या प्रकारे आता आपल्याला सर्व मिरच्या कापून घ्यायच्या आहेत. बघू शकता सर्व मिरच्या कापून झालेल्या आहेत. आता आपण याच्यामध्ये जे मसाले टाकायचे आहेत ते आपण थोडेफार भाजून घेऊया, म्हणजे गरम करून घेऊया. तर मी इथे कढई ठेवलेली आहे गरम होण्यासाठी. कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये मी सोप टाकलेली आहे दोन चमच, अर्ध्या चमच्यापेक्षा कमी जिरा टाकलेली आहे, त्याचबरोबर अर्ध्या चमच्यापेक्षा कमी मेथी दाणा टाकलेली आहे. आता यांना छान असं भाजून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान असं भाजून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला ही पिवळी मोहरी टाकायची आहे, म्हणजेच आपण याला मोहरीची डाळसुद्धा म्हणतो. हे मी इथे तीन चमच टाकून घेत आहे, तीन चमच आणखीन थोडंसं टाकलेली आहे. आता या सर्वांना छान असं परतून भाजून घ्यायचं आहे. काही वेळानंतर बघू शकता हे छान असे भाजलेले आहेत, यांचा कलर पण चेंज झालेला आहे. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि थंड होऊ देऊया. हे थंड झाल्यानंतर आता आपल्याला यांना बारीक करून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे पाणी न टाकता आपल्याला याचा पावडर तयार करून घ्यायचा आहे. बघू शकता या प्रकारे पाण्याचा अजिबात उपयोग करायचा नाही आहे आपल्याला. आता आपण एका वाटा घेतलेला आहे, त्या वाट्यामध्ये आपल्याला हे कापलेल्या मिरच्या टाकून घ्यायच्या आहे. मिरच्या टाकल्यानंतर आता आपण त्याच्यामध्ये हा जो मसाल्यांचा पावडर केलेला आहे तो आपल्याला इथे टाकून घ्यायचा आहे. त्याचबरोबर आता आपल्याला इथे मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ आपल्याला हा चवीनुसार टाकायचा आहे. मी इथे एक चमच मीठ टाकलेली आहे व मिरची पावडर टाकलेली आहे अर्धा चमच. त्याचबरोबर आता आपण इकडे तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर त्यामध्ये थोडी हळदी पावडर टाकून घ्यायची आहे. हळदी पावडर टाकल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला हा तेल त्या मिरच्यांमध्ये टाकून घ्यायचा आहे. बघू शकता या मिरच्यामध्ये आपल्याला हा तेल टाकून घ्यायचा आहे. बघू शकता या प्रकारे सर्व तेल आपण इथे टाकलेलं आहे. आता या सर्वांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही याच्यामध्ये हिंग पण टाकू शकता. जर तुम्हाला हिंग टाकायचं असेल तर अर्ध्या चमच्यापेक्षा कमीच टाका. त्याचबरोबर तुम्ही लिंबू पण टाकू शकता, एक लिंबू पिळून टाकू शकता तुम्ही याच्यामध्ये. आता मी या सर्वांना छान असं मिक्स केलेली आहे आणि आता आपला मिरच्याचं लोणचं तयार झालेलं आहे. बघू शकता काय झणझणीत मिरचीचं लोणचं तयार झालेलं आहे. लोणचं तयार झाल्यानंतर हा लोणचं प्लास्टिकच्या किंवा काचेच्या डब्यामध्ये पॅक करून ठेवायचा आहे. जर मिरच्या तिखट नसणार तर तुम्ही हा लोणचं इन्स्टंट पण खाऊ शकता. बघू शकता खूप सोप्या पद्धतीने आणि खूप कमी साहित्यामध्ये मी हा मिरचीचा लोणचं बनवलेली आहे. खूपच चविष्ट लागते. एकदा तरी या पद्धतीने नक्की बनवून बघा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.